कार्यकारिणीचे चेहरे बघितल्यानंतर रुखे सुके आत्मे आता थोडेसे बाजूला सरकलेले, नवीन नवीन जोमाचे कार्यकर्ते आलेले दिसत आहेत. एक मेळावा आपण या तालुक्याकरता लावू आणि या धरणाचा फायदा कोणाकोणाला होणार आहे त्यांच्यापर्यंत आपण सगळे मिळून पोहोचू, एवढीच आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षा करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित दादा गट असं लिहायचं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही आपली पार्टी आहे, म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा आपल्या चोपडा तालुक्यामध्ये जोरात अग्रेसर म्हणून त्या ठिकाणी आपण करू, एवढी आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षा. काय विरोधकांना काही काम नाही, विरोधक फक्त तेवढंच काम करतील. पदयात्रा काढून काही त्यांच्या शेतकऱ्यांचं भलं होईल असं मला वाटत नाही. सरकार सक्षम आहे आणि सरकार त्यांच्या पद्धतीने काम करतंय, शेतकऱ्याच्या पाठीशी आहे. आज पीक विम्याचे पैसे शेतकऱ्याच्या घरापर्यंत पोहोचले, अकाउंट पर्यंत पोहोचले. दुष्काळ सरकारने सदृश्य दुष्काळ परिस्थिती त्या ठिकाणी घोषित केलेली आहे. शेतकऱ्याची पाठीशी असलेलं हे सरकार आहे, त्यामुळे कितीही पदयात्रा काढल्या तरी त्याचा काही फार उपयोग नाही.
दादा सुप्रिया सुळे यांनी सांगितलं की राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष पवार साहेब.
राष्ट्रीय अध्यक्ष अजित दादा आहेत आणि तेच असणार आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली देशात काम चालणार आहे.